रुचिताला भाऊच्या धक्क्यावरती जागा नाही, ही जर भाऊच्या धक्क्यावरती राहिले तर मी शो बंद करेन, अशी थेट चेतावणी रितेश भाऊने रुचिताला दिली. काय नेमका प्रकार हे या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. तर मित्रांनो, नुकताच कलर्स मराठीने उद्याच्या भाऊच्या धक्क्याचा एक प्रोमो शेअर केला, ज्याच्यामध्ये रितेश भाऊ रुचिताची जबरदस्त कानउघडणी करताना दिसतात. तर मित्रांनो, हा जो आठवडा होता या आठवड्यात जबरदस्त भांडण तंटे राडे झाले होते, बरेच अपशब्द वापरले होते. त्यामध्ये राखी आली आणि राखीने देखील एंटरटेनमेंटच्या नावावरती बरंच काही बिग बॉसच्या घरामध्ये केलं, अपशब्द वापरलं. या सगळ्याचा समाचार उद्या रितेश भाऊ भाऊच्या धक्क्यावरती घेणार आहेत. याचाच एक प्रोमो कलर्स मराठीने नुकताच शेअर केलाय, ज्याच्यामध्ये रितेश भाऊ रुचिताची जबरदस्त शाळा घेताना दिसतात. मित्रांनो, या आठवड्यामध्ये रुचिताकडनं देखील बरेचसे अपशब्द वापरले गेले. विशेष करून दीपाली सय्यद यांच्याबद्दल जे काही तिने शब्द काढले, दीपाली सय्यद यांना बघून अक्षरशः रुचिता जामदार ही थुकली होती. हाच मुद्दा रितेश भाऊ उचलताना दिसत आहेत की तुम्ही हे जे काही केलं ना ते अख्ख्या महाराष्ट्रातल्या आयांना अजिबात आवडलं नसेल. यावरती रुचिता तोंड वाकडं करते आणि नंतर भाऊ जबरदस्त चिडतात आणि रुचिताला सांगतात, तुला जर असं तोंड वाकडं करून बसायचं असेल तर तू भाऊच्या धक्क्यावरनं उठ, तुला भाऊच्या धक्क्यावरती जागा नाही, तू जर गेली नाहीस तर मी शो बंद करेन. रुचिता तिथून जात नाही. त्यानंतर भाऊ सांगतात की चला चला शो बंद करा, आजचा कार्यक्रम संपला. मित्रांनो, रागाच्या भरात रुचिताने दीपालीला घेऊन जे काही केलं होतं कृत्य, म्हणजे तिला बघून ती थुकली होती. आणि त्यानंतर दीपालीने आईचा मुद्दा काढला होता की हे सगळं बघून तुझ्या आईला काय वाटत असेल, याचा रुचिताने खूप मोठा सीन क्रिएट केला होता. हे समजवण्याचा प्रयत्न रितेश भाऊ करताना दिसत होते आणि जे काही रितेश भाऊ सांगत होते त्याच्याकडे अजिबात तिचं लक्ष नव्हतं आणि ती तोंड वाकडी करताना दिसत होती. हे पाहून रितेश भाऊ जबरदस्त भडकले, तुला जर तोंड वाकडं करायचं असेल माझ्या बोलण्यावरनं तर तुला भाऊच्या धक्क्यावरती जागा नाही, चल उठ, नाही उठलीस तर मी हा शो बंद करेन, चला कॅमेरामॅन सगळं काही बंद करा. रितेश भाऊ जबरदस्त खवळलेत. भाऊने तर जबरदस्त ऍक्शन दिली. आता त्याच्यावरती रुचिताची रिॲक्शन काय असणार आहे, ती भाऊच्या धक्क्यावरनं उठून आतमध्ये जाईल का, हे पाहणं खूपच इंटरेस्टिंग ठरणार आहे. तर पहिल्याच प्रोमोमध्ये रुचिताची भाऊने जबरदस्त शाळा घेतली, याबद्दल तुम्हाला काय सांगायचं हे कमेंट्स करून नक्की सांगा.